बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्ली दौऱ्यावर आहे. आजपासून मुख्यमंत्र्यांचा दोन दिवसीय दिल्ली दौरा असेल. नीती आयोग आणि मुख्यमंत्री परिषदेला हजेरी देखील लावणार आहे. त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आज हा दिल्ली दौरा असणार आहे. या दौऱ्यादरम्यान अनेक महत्त्वाच्या बैठकांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उपस्थित राहतील. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्ली दौऱ्यावर आहे, कसा असेल त्यांचा दिल्ली दौरा?
नक्कीच अंकिता, आपण तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत. आजपासून मुख्यमंत्री दोन दिवसीय दिल्ली दौऱ्यावरती आहेत. या ठिकाणी आपण विविध दिल्लीमध्ये नीती आयोगाची महत्वपूर्ण बैठक असणार आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis हेही उपस्थित असणार. आपण बघतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये ही नीती आयोगाची बैठक असणार आहे आणि त्यामध्ये सगळे म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे उपस्थित राहणार. तसंच रविवारी होणाऱ्या मुख्यमंत्री परिषदेत Devendra Fadnavis हे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री यांचा दिल्ली दौरा महत्वाचा असणार आहे आणि दिल्ली दौऱ्यामध्ये त्यांच्या आपण बघितलं भाजपचे नेते, वरिष्ठ नेते यांच्याशी देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. अंकिता.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.